14 डिसेंबर 2025 रोजी सोलापूर यार्डातील रेल्वे ओव्हरब्रिजच्या पाडकामामुळं सोलापूर रेल्वे विभागात घेण्यात येणारा ब्लॉक आणि रेल्वे वाहतुकीवर होणारा परिणाम याप्रमाणे. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाच्या वतीनं रविवारी 14 डिसेंबर रोजी सोलापूर स्टेशन यार्ड मर्यादित किलोमीटर 454 45 इथं रेल्वे ओव्हरब्रिज सुपरस्ट्रक्चर आणि सबस्ट्रक्चरच्या जुन्या संरचनेच्या पाडकामासाठी विशेष रेल्वे वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. रेल्वे प्रशासनाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या ब्लॉकमुळं गाड्यांच्या वेळेमध्ये होणारा बदल आणि त्याचा सविस्तर तपशील याप्रमाणे. ब्लॉकचा दिवस रविवारी 14 डिसेंबर 2025. ब्लॉकची वेळ सकाळी 8:30 ते सायंकाळी 7:30, 11 तास. 14 डिसेंबर रोजी होसपेट सोलापूर express, Solapur Pune express, Solapur Hospet express, Wadi Solapur DEMU, Solapur Daund DEMU special, Hadapsar Solapur DEMU, Daund Kalaburagi DEMU special, Solapur Kalaburagi DEMU, Kalaburagi Daund विशेष. तर काही गाड्या सूचित मार्गानं वळवल्या जातील. म्हैसूर पंढरपूर गोल गुंबज एक्सप्रेस 13 डिसेंबर रोजी हुबळी लोंढा मिरज पंढरपूर मार्गे वळवण्यात येईल. पंढरपूर म्हैसूर गोल गुंबज एक्सप्रेस 14 डिसेंबर रोजी पंढरपूर मिरज लोंढा हुबळी मार्गे वळवण्यात येईल. विजयपुरा रायचूर पॅसेंजर 14 डिसेंबर रोजी विजयपुरा होटगी वाडी मार्गे वळवली जाईल. रायचूर विजयपुरा पॅसेंजर 14 डिसेंबर रोजी वाडी होटगी विजयपुरा मार्गे वळवली जाईल. तिरुवनंतपुरम सेंट्रल CSMT Mumbai express 13 December रोजी गुंटकल बल्लारी होसपेट गदग हुबळी लोंढा मिरज पुणे मार्गे वळवण्यात येईल. बंगळुरू CSMT Mumbai उद्यान एक्सप्रेस 13 डिसेंबर रोजी गुंटकल बल्लारी होसपेट गदग हुबळी लोंढा मिरज पुणे मार्गे वळवण्यात येईल. CSMT Mumbai Bengaluru उद्यान एक्सप्रेस 14 डिसेंबर रोजी पुणे मिरज लोंढा हुबळी गदग होसपेट बल्लारी गुंटकल मार्गे वळवण्यात येईल. LTT Mumbai Visakhapatnam express 14 December रोजी कुर्डुवाडी लातूर, लातूर रोड, खानापूर, विकाराबाद मार्गे वळवली जाईल. पुणे हैदराबाद शताब्दी एक्सप्रेस 14 डिसेंबर रोजी कुर्डुवाडी लातूर, लातूर रोड, बिदर, विकाराबाद मार्गे वळवली जाईल. तर या गाड्या शॉर्ट टर्मिनेशन होतील. पुणे सोलापूर इंटरसिटी एक्सप्रेस 14 डिसेंबर रोजी कुर्डुवाडीपर्यंत धावेल. हसन सोलापूर एक्सप्रेस ही 13 डिसेंबर रोजी कलबुर्गीपर्यंत धावेल. शॉर्ट ओरिजिनेशन गाड्या याप्रमाणे.
सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस ही 14 डिसेंबर रोजी कुर्डुवाडी इथून सुटेल. सोलापूर हसन एक्सप्रेस ही 14 डिसेंबर रोजी कलबुर्गी इथून सुटेल. रेग्युलेशन्स गाड्या याप्रमाणे नियंत्रित केल्या जातील. बागलकोट म्हैसूर बसवा एक्सप्रेस ही 14 डिसेंबर रोजी तिच्या निर्धारित वेळेच्या 30 मिनिटांनी पूर्ववत नियंत्रित केली जाईल. पुनर्निर्धारित गाड्यांचं नियमन याप्रमाणे होईल. कन्याकुमारी पुणे एक्सप्रेस 13 डिसेंबर रोजी सकाळी कन्याकुमारी इथून सकाळी 8 वाजून 40 मिनिटे याऐवजी 2 तासांनी अर्थात 10 वाजून 40 मिनिटांनी सुटेल. पुणे कन्याकुमारी एक्सप्रेस ही 14 डिसेंबर रोजी पुण्याहून रात्री 11:45 ऐवजी एक तासानं अर्थात 12:45 वाजता सुटेल. भुवनेश्वर CSMT Mumbai Konark express ही 13 डिसेंबर रोजी भुवनेश्वरहून दुपारी 2:40 ऐवजी 2 तासांनी अर्थात सायंकाळी 4 वाजून 40 मिनिटांनी सुटेल. CSMT Mumbai Bhubaneswar Konark express 14 December रोजी CSMT मुंबईहून दुपारी 2 ऐवजी 2 तासांनी अर्थात सायंकाळी 4 वाजता सुटेल. हैदराबाद पुणे शताब्दी एक्सप्रेस 14 डिसेंबर रोजी हैदराबादहून दुपारी 2:40 ऐवजी 2 तासांनी अर्थात सायंकाळी 4 वाजून 40 मिनिटांनी सुटेल. दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबर रोजी या गाड्या रद्द होतील. सोलापूर होसपेट एक्सप्रेस, होसपेट सोलापूर एक्सप्रेस, सोलापूर पुणे एक्सप्रेस. तर 15 डिसेंबर रोजी 30 मिनिटांनी या गाड्या नियंत्रित केल्या जातील. रायचूर विजयपुरा passenger, Vijaypura Raichur passenger, Pune Solapur intercity express, Solapur Pune intercity express, Chennai central Ahmedabad express 90 मिनिटांनी नियंत्रित केल्या जातील. 16 आणि 17 डिसेंबर रोजी ब्लॉकची वेळ दुपारी 2:10 ते सायंकाळी 5:40, 3 तास 30 मिनिटे. शॉर्ट टर्मिनस गाड्या याप्रमाणे. विजयपूर रायचूर पॅसेंजर होटगीपर्यंत धावेल. शॉर्ट ओरिजिनेशन्स रायचूर विजयपुरा पॅसेंजर होटगी इथून सुटेल. रेग्युलेशन्स कन्याकुमारी पुणे एक्सप्रेस 30 मिनिटांनी नियंत्रित होईल. गुरुवारी 18 आणि शुक्रवारी 19 डिसेंबर रोजी ब्लॉकची वेळ सायंकाळी 4 ते सायंकाळी 7:30, 3 तास 30 मिनिटे. रेग्युलेशन्स सोलापूर हसन एक्सप्रेस 20 मिनिटांनी नियंत्रित केली जाईल. बागलकोट म्हैसूर बसवा एक्सप्रेस 40 मिनिटांनी नियंत्रित केली जाईल. प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी कृपया परिणामांची नोंद घ्यावी आणि त्यानुसार त्यांच्या प्रवासाचं नियोजन करावं.